नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news channel वर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. उल्हासनगर येथे हिरकणी सामाजिक संस्थेच्या वतीने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर कॅम्प क्रमांक चार येथे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या औचित्य साधून शनिवारी दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली महाआरोग्य शिबिराचे आयोजन हिरकणी सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा मानसी महेश पाटकर यांनी केले होते. या शिबिरात डोळे तपासणी, गर्भपिशवी, अपेंडिक्स कॅन्सर तसेच हर्निया, डायलिसिस तसेच किडनी अशा विविध प्रकारच्या आजारांची मोफत तपासणी करण्यात आली. या शिबिराचा लाभ शेकडो संख्येने नागरिकांनी घेतला. या प्रसंगी ॲडव्होकेट किरण जाधव, माया कांबळे, रुपेश हुंबरे तसेच हिरकणी सामाजिक संस्थेच्या जागृती निकते तसेच मनीषा सूर्यवंशी, वैशाली चौधरी, सोनल धुमाळ, योगिता पाटील, रुपाली महाजन, सूर्यकांत तरे, दीपक गायकवाड, लक्ष्मी कनोजिया तसेच लाईफ केअर हॉस्पिटलचे डॉक्टर मनोज खोडबे तसेच योगेश शुक्ला, आर्य मित्र तसेच योगेश घनगाव, साहिल सूर्यवंशी आणि अनेक कार्यकर्ते व समाजसेवक तसेच नागरिक या शिबिराला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
ठिकाणी हिरकणी सामाजिक संस्था यांच्या अध्यक्षा मानसी पाटकर यांच्या सौजन्याने अ, इथं महाआरोग्य शिबिर लाभ इथं लाभण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी अनेक अनेक लोकांनी इथं लाभ घेतलेला आहे. सा एरियातील रहिवाशाही चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊन त्याचप्रमाणे लाईफ केअर हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी, त्या डॉक्टर यात सगळ्यात मोठा त्यांचा सिंहाचा वाटा आहे असं सांगण्यात योग्य अ, असेल. त्याच बाबतीत इथे शेकडो लोकांनी त्याचा लाभ घेतलेला असून आणखी नागरिकांना मी या माध्यमातून आव्हान करतो की आणखी लोकांनी याचा लाभ घ्यावा. या आपल्या आरोग्य शिबिरासंदर्भात आपल्या प्रकृतीसाठी हा कॅम्प मानसी पाटकर याही लावलेला आहे, त्याचा सर्वही लाभ घेण्यात यावा.
हे आपण जे आरोग्य शिबिर लावलेलं आहे आपलं life care hospital Ulhasnagar, life care foundation आणि महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत आपण इथल्या रहिवाशांसाठी एक चिकित्सा शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिराअंतर्गत मोफत रक्त तपासणी, मोफत औषधं आणि त्यांना जर काही औषधं आपल्या इथे अवेलेबल नसतील तर हॉस्पिटललाही ते औषधं आपण देतोय. त्याचसोबत ई सी जीची व्यवस्था केलेली आहे आपल्या हॉस्पिटलतर्फे इथे.
पूर्ण बॉडी चेकअपसाठी आलो होतो आणि ते बॉडी चेकअप खूप चांगलं झालं.
राहायला कुठे आहेत?
राहायला अ, भंडारी विलेजच्या स समोर.
माझं नाव मानसी महेश पाटकर, भारतीय जनता पार्टी जिल्हा महिला मोर्चा जिल्हा सचिव. आमच्या आमदार सुलभाताई गणपत गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही महाआरोग्य शिबिर राबवण्यात आला आहे. हा आरोग्य शिबिर अठ्ठावीस सेक्शन उल्हासनगर चार येथे लावण्यात आला आहे आणि इथे अधिकाधिक लोकांनी लाभ घेतला आहे. सकाळपासून सव्वीस जानेवारी निमित्त आम्ही आज हा ला महाशिबिर आयोजित केला होता आणि याच्यात अधिकाधिक लोकांनी लाभ घेऊन त्यांनी सहकार्य केलं आणि लाईफ केअर हॉस्पिटल यांचे सहकारी आणि डॉक्टर्स यांनीही खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं आहे.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi channel ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.